कोणी तुमच्या असे झाटलिंग येणार आहे? आमची लेकरं कसा कस वाघ खातोय, तुम्ही वरिष्ठांशी चर्चा करून मग आमच्या लेकराचं हे करणार का?
तुम्हाला कधी निर्णय घेण्याची क्षमता येणार? तुम्ही कधी कधी निर्णय घेणार? अजून 10-12 झाल्यानंतर निर्णय घेणार का तुम्ही? माझी लहान लहान लेकरं आज माझी एवढी, म्हणजे मी एवढा बॉदरेशन मध्ये झाल्यापासून एवढं टेन्शन आहे मला की मी मुलांना बाहेर काढायचे की नाही. माझी लहान लेकरं घेऊन आलो होतो मी काल वावरामध्ये दाखवायला. मी रडत होतो म्हणून चला म्हटलं, चला दाखवतो तुला कांदे, घेऊन आलो होतो. पण आज मला असं थरथर काप होतोय की मुलांना सुद्धा घराच्या बाहेर आणू शकत नाही आम्ही. एवढी भयानक परिस्थिती झाली. शेजारच्या वावरात तो अजय होता, याच्या भावाच्या अंगावरून उडी मारली, तो वाकला म्हणून वाचला, नाही तर त्याचा कार्यक्रम झाला असता. एवढी भयानक परिस्थिती आहे आणि हे वरिष्ठांशीच बोलतायत. किती दिवस वरिष्ठांशी बोलणार आहे? किती घटनांची वाट बघणार आहे की अजून किती घटना झाल्या? यांच्या एखाद्या साहेबाला आणून तिथं वावरात ठेवायला पाहिजे बांधावर, मग त्याला कळेल की काय परिस्थिती आहे आणि काय होणार आहे, कशी शेती करायची आम्ही.
कांदे कसे काढायचे आम्ही? कांदे कसे काढायचे?
आज माझ्या वावरातले कांदे काढायला कोणी येणार नाही.
लागवडी चालू आहे आपल्याकडे.
कांदे लागवडी चालू आहे आता. पिंपरखेड, पिंपरखेड.
शेजारच्या वावरात
अहो काय फक्त मध्ये होते, 1 किलोमीटर.
घटना घडली. पहिली घटना तुम्ही होते तिथं, तिथून अर्धा किलोमीटर ही घटना घडली. एकही पिंजरा नाही तिथं.
एक पिंजरा नाही.
घटना घडली तिथून 1 किलोमीटरच्या अंतरावर ही घटना घडली.
तिथंच.
ते तर म्हणतात तो नरभक्ष बिबट्या मारला.
यांनी कुठे रिपोर्ट दाखवले? यांनी रिपोर्ट दाखवले का?
साहेब, नरभक्षक ही व्याख्या चुकीची आहे. हा विचार केला, प्रत्येक शेतकऱ्याला किमान शेतात जाणं गरजेचं आहे. ह्या विभागातल्या शेतकऱ्यांनी करायचं काय? शेती पिकवायची नाही तर? आणि गणेश नाईक साहेब सहज निर्णय घेतात, 1 कोटीच्या शेळ्या सोडू. अहो, हा निर्णय बालिशपणाचा आहे.
मग?
नाईक साहेबांनी स्पष्टपणे याच्यामध्ये जरा थोडा तरी बुद्धीचा वापर करून तो निर्णय घ्यायला गरजेचा होता. कारण आपण आपल्या वयाचा, त्यांच्या वयाचा मान राखता त्यांनी जर त्यांना निर्णय शक्य नसतील तर ते पद सोडून एखाद्या चांगल्या व्यक्तीकडे द्यावं आणि या शेतकऱ्यांसाठी ठोस निर्णय घ्यायचे. नाही तर चॉकलेट द्यायचं म्हणून गळ्यात पट्टे बांधा.
मुख्यमंत्री साहेब आले ते काय?
लहान बाळाला चॉकलेट कशी देतो आणि खुश करतो, तर शेतकऱ्याला करतात ते. आता 4 दिवस साहेब, मीडिया मी दोष देत नाही, पण मीडिया फार छान प्रकारे आता याच्यावर मलमपट्टी लावून हे करणार. 4 दिवस सगळे शेतकरी पण रागात राहणार आणि 4 दिवसानंतर आज ते आतमध्ये जे कुटुंब रडतंय ना, त्यांना आयुष्यभर तोच प्रसंग राहणार आहे. मग हा निर्णय घेताना हा पूर्ण शेतकऱ्यांशी संबंधित असावा, त्या कुटुंबाशी एकट्याशी नाही. थोडं विचार केला पाहिजे.
68 बिबटे त्या
68 बिबटे जुन्नरमध्ये 68 बिबटे जर जुन्नरमध्ये पकडले.
किती पकडले याचं आम्हाला काही घेणं देणंच नाही. 68 पकडले का 2000 पकडले याचं काही घेणं घेणं फक्त आमच्या गावामध्ये अजिबात
नाही, नाही. ऐका ना, संदीप भाऊ, जुन्नर 68 बिबटे जर पकडले असतील, ते कुठे पकडले, कोणत्या गावामध्ये पकडले?
त्यांनी काय नवल केलं?
आणि बिबट्या पकडणे हा त्याच्यावर पर्याय नाहीये. जर शेतकरी जगवायचा असेल, शेतकऱ्यांची मुलं जगवायची असतील, तर सर्व या परिसरात जेवढे बिबटे तेवढे शूट करणे, मारून टाकणे, हाच त्याच्यावरती अगदी उपाय आहे.
बागडीचा उचलायचा, शिंगाला सोडायचा, सगळे
सगळे पकडा हाच
नुसते बिबटे पिंजरे लावायचे, पिंजरे लावत नाही वन विभाग. 4 किलोमीटरचा पारगावचा परिसर आहे, या परिसरामध्ये अवघे 2 पिंजरे आहेत. विचारा वन विभागाला तुम्ही स्वतः.
अहो, आता निर्माण पिंजरा लावला, त्या पिंजऱ्यात कोंबडी ठेवली आणि ताराने तो पिंजरा बांधला.
पिंजरा उचलाय सुद्धा आपण माणसं द्यायची, त्याला खाद्य आपण द्यायचं. पिंजरा उचलायला माणसं आपण द्यायची, त्याला खाद्य आपण द्यायचं. मग हे काय करणार आहे? हे गव्हर्नमेंट पगार घेऊन गरीब असणार आहेत का? तेच करायचं का आम्ही? आणि बिबट्या इथून पकडला, इथून पकडला का दुसरीकडे नेऊन सोडतात. स्थानिक ग्रामस्थ सोबत आले का तुम्ही नका व्यवस्थित.
तुम्हाला गाडीचाच विषय ना.
Audio Jungle.